रामबाण हनुमान मंत्र रामस्कंदम हनुमंत वैंतेयम वृकोद्रम शयनय स्मरे दुह दुःस्वप्न तस नाशयती जर तुम्हाला वाईट स्वप्न पडत असतील तर दररोज किमान सात किंवा अकरा किंवा एकवीस वेळा या मंत्राचा जप करा शास्त्रानुसार कोणत्याही प्रकारच्या पूजेपूर्वी किंवा सेवेपूर्वी संकल्प घेणे आवश्यक कोणते ही व्रत संकल्पाशिवाय पूर्ण हो पूजेपूर्वी संकल्प त्या पूजेचे पूर्ण फल प्राप्त नाही संकल्प कसा करावा बाबत व्हिडिओ लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मधे उपलब्ध आहे कुठलाही ही उपाय करण्यापूर्वी ज्योतिष विषयातील जाणकारांशी संपर्क करा तुमच्या जीवनाचे ध्येय निश्चित करा योग्य दृष्टिकोन शोधा आणि उपाय अंमलात आणा गुरूंचे मार्गदर्शन घ्या प्रत्येकाला समस्या आणि दोष असतात परंतु योग्य दृष्टिकोन आणि व्यापक विचार आपले जीवन अधिक महान बनवेल आणि त्याच वेळी ते आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी उपयुक्त ठरेल तुम्हाला चांगले आणि निरोगी आयुष्याच्या शुभेच्छा श्री गुरुचरित्र अध्याय एक नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते